Good morning, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन U S या चॅनलवर. तर आज आहे Laxmi Pujan. Laxmi Pujanच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आत्ता वाजले साडेआठ. भुवी आता स्कूलला गेली, ते काय स्कूलला सुट्टी नाही आहे. आणि आता मी जेवणाला सुरुवात करते. जेवणाला आज बनवायचं आहे छोले, पिवळ्या बटाट्याची भाजी, वरण, श्रीखंड आणि पुरी. हा सिंपल असा बेत आहे. मला जेवण बनवून त्याच्यानंतर सगळ्या लक्ष्मीच्या आरासाची तयारी करायची आहे. तर आधी पहिलं म्हटलं जेवण बनवून घेऊया. आणि श्रीखंड काय झालं, परवा अनिकेतने दही आणायला विसरले. सो दही आम्हाला आम्ही आणलं काल आणि आता त्याचा चक्का बनवायला ठेवलाय. सो चक्का फार कमी झाला, बघू शकताय चक्का आता बनलेला आहे. तर पटकन ह्याचं श्रीखंड बनवून घेते. श्रीखंड बनवणं फार सोपं आहे. चक्का मेन बनला पाहिजे. चक्का बनल्यावर ह्याला चांगलं फेटायचं जरासं दूध घालून, केशर आणि वेलची टाकायची बस. सो चला पटकन आता श्रीखंड बनवून घेते, तोपर्यंत छोले बॉईल होत आहेत. तर आता आमचं होममेड श्रीखंड इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय टेक्स्चर पण खूप छान आलंय. आता हे फ्रीजमध्ये ठेवूया म्हणजे हे सेट होईल. तर माझं श्रीखंड बनलाय. आता इथे बनतायत छोले आणि छोले झाल्यावर इकडे पिवळ्या बटाट्याची भाजी बनवेन आणि मग वरण लावेन. वरण म्हणजे डाळ बॉईल करायला ठेवेन. अनिका झोपली आहे, भुवीला अनिकेत सोडून आले. अनिकेतने आज सुट्टी घेतली आहे. हो हो घेतली आहे कारण.
हो.
तर आता आमचं जेवणाचं बऱ्यापैकी आटपलेलं आहे. तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते काय काय झालंय, बनवलंय ते. आणि आता मी Laxmi Pujanची आरास करून घेते, म्हणजे संध्याकाळी पूजा करायला इझी होईल, म्हणजे आम्हाला रेडी व्हायला जरा वेळ मिळेल. आणि तिकडे अनिका आता उठली आहे, तिच्या पोटात दुखतंय काय माहिती नाहीये, झोपूनच आहे आता. भुवी स्कूलला गेली आहे, मी मगाशी सांगितलं. तर चला आता आपण आरास करूया. आरास मी कशी करते, जशी मला जमते तशी मी करते. पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचा प्रयत्न करते, पण माहिती नाही कितपत होते ती. तर आता मी इथे लक्ष्मीचा फोटो तर आता मी इथे लक्ष्मीच्या आरासमध्ये इथे लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. त्याच्यावर चुन्नी घातलेली आहे जी लाल कलरची. ही मला आता येते मी माझ्या एका फ्रेंडने दिली होती. आणि इथे ठेवलेली आहे गणेश पूजा करायला हा छोटा गणपती बाप्पा, त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती ही बघा, ती आता आता आपण तांब्याला मी आता असं हळद पिंजर लावून घेते. इथे आता ही आहेत आंब्याची पानं. आणि जरा नारळ वॉश करून दे, सगळ्यांचे हात लागलेले असतात तिथे.
आम्ही युएस मध्ये एक आंब्यासारखं दिसणारं झाड होतं, तिथून अनिकेतचं रोज दरवर्षीचं काम होतं जायचं आणि आंब्याची पानं. पहिल्यांदा मी घेतलेली ना ती खराब झाली होती आणि तेवढ्यात संपली आणि तेवढ्यात तिथे नवीन पानं आली आणि ती किती फ्रेश आहेत बघा. आता मी पूजा करत होती, म्हणजे पूजेची मांडणी करत असताना एक पार्सल रिसीव्ह झालंय बघा. तर हे जे पार्सल आहे ते अनिकेतचे एक फ्रेंड आहेत युएस वरनं, जे इथेच ब्रॉन अँड ब्रॉटअप झालेले आहेत आणि ते दरवर्षी आम्हाला तिथे न चुकता द्यायचे दिवाळीचं स्वीट, किंवा गेल्या वर्षी तर त्यांनी घरात बनवलेले पदार्थ दिलेले होते, छान होते ते. गुजराती आहेत I think, हो गुजराती आहेत, तर छान होते ते पदार्थ त्यांनी जे दिलेले ते. आणि ह्या वर्षी त्यांनी दिवाळीसाठी आम्हाला युएस वरनं इथे पार्सल पाठवलंय, तर आता बघूया का. ओ मस्त चॉकलेट्स.
मस्त चॉकलेटचा बॉक्स पाठवलाय, आता जरा पाठवतो म्हणजे.
मला पूजेची मांडणी करायला फार आवडतं. कलश रेडी झालेला आहे. मी हे आता करून ठेवते ना, कारण ना मग लक्ष्मी पूजनाच्या वेळी ना बरं वाटतं, म्हणजे जर रेडी असेल सगळं तर आपल्याला पूजा आरामात करता येते. आणि मेन तर काय आपल्याला आजचं पूजाच मेन आहे, तर पूजा नीट झाली तर सगळं. कारण एवढं आपण जी पंधरा दिवस त्या वाट बघत असतो दिवाळीची, दिवाळी कधी येते, दिवाळी कधी येते. आणि लक्ष्मी लक्ष्मी दिवसात लक्ष्मी दिवस जो असतो लक्ष्मी पूजनाचा तो खूप मेन असतो. आणि धनत्रयोदशीचा पण मेन असतो. मी धनत्रयोदशी पण खूप छान पद्धतीने करते, पण ह्या वर्षी मला खूप गिल्ट झालं त्या गोष्टीचं, कारण महाराष्ट्र मंडळाने त्याच दिवशी फंक्शन ठेवलेलं होतं आणि माझा परफॉर्म असल्यामुळे आणि त्यात लास्ट होता सतरावा, त्यामुळे आम्हाला तिथे थांबावंच लागलं शेवटपर्यंत. नाहीतर मग मी कसं अर्ध्यावरनं आली असती, मग सात वाजता मला नीट लक्ष्मी पूजा धनत्रयोदशी पण करता आली असती, पण नाही आली ह्या वर्षी नीट करता. आता मी हे बघा ह्या एका ताटामध्ये छान असं गोंड्याच्या पेटल्स खाली टाकले आणि त्याच्यावर दिवे तयार करून ठेवले रात्रीसाठी, कारण खूप घाई होते नंतर. वा-, वात वगैरे सगळं घालून ठेवलंय, सगळे दिवे तयार करून ठेवले. इथे उरळीमध्ये पण करून ठेवलं. आजकाल जे व्हायरल <laughs> चालू झालंय ग्लासमध्ये कॅन्डल तयार करतात, तर ते डी आय वाय करून मी तशी केलेली आहे, कारण मला करायची नव्हती, पण नंतर मला इथे काही ठेवायला नव्हतं म्हणून मग मी, अ, हे त्यासाठी केले. आणि अजून पण एक केली आहे आम्ही डी आय वाय कॅन्डल. तर एवढी आता तयारी झालेली आहे. आणि आता मी ह्या सगळ्या दिव्यांमध्ये तेल घालून घेते आणि ज्या ज्या ठिकाणी ठेवायचे त्या त्या ठिकाणी हे ठेवते, म्हणजे फक्त काय पेटवायचे राहतील फक्त.
लावलाय मध्ये.
आता माझी पूर्ण आरास मांडून झाली पूर्ण. त्याच्यानंतर पुन्हा एकदा दिवे वगैरे हे सगळं मांडून ठेवलं आणि आता पुऱ्यांचं पीठ करायला ठेवलंय. पुऱ्यांचं पीठ झालं की नंतर पुऱ्या पण मी करूनच घेईल, कारण मग एकदा तयारी केल्यावर कंटाळा येतो तेलात हात घालायला. तर आरास माझी झालेली आहे आणि आरास माझी पूर्ण कशी आहे ती मी पूजेला बसल्यावरच दाखवेन की पूर्ण कशी तयार केलंय ती मांडणी पूजेची. सो आता इथे पुऱ्या तळायला घेतल्या, मग तळूनच ठेवतो कारण मग कंटाळा येतो संध्याकाळी पुन्हा हात घालायला. ॲक्च्युली माझं मत होतं की गरम गरम करायच्या. तर आता मी रेडी झालेली आहे लक्ष्मी पूजनासाठी, ज्याची मी सकाळपासून खूप आतुरतेने वाट पाहत होती की सहा वाजता आहेत कधी आणि Laxmi Pujan कधी स्टार्ट होत आहे. सहा ते आठ चाळीस पर्यंत मुहूर्त आहे आणि माझा आजचा लुक बघू शकताय. छान अशी पर्पल कलरची साडी मी वेअर केलेली आहे, बनारसी सिल्कमध्ये आहे. मटेरियल इतकं सुंदर आहे. ही साडी मी आत्ताच इंडियावरनं मागवली आणि इंस्टाग्रामवरनं मी ऑर्डर केली होती, पण खूप अतिशय छान आलेली साडी आहे ही. जशी त्याची प्राइस होती त्याच्या मानाने साडी आहे. मला अशी भीती वाटत होती की अरे इतक्या महाग साडी आपण इन्स्टावरून मागवली तर कशी येईल, कारण शॉपमध्ये आपण कसं मटेरियल बघून घेतो, पण ॲक्च्युली खूप म्हणजे खूप छान आहे आणि ते कस्टमाइज कलर पण करून देतात जो आपल्याला पाहिजे तो. तुम्हाला मी हवी असेल ह्याची लिंक तर नक्की कमेंटमध्ये सांगा. पण साडी अतिशय सुंदर आहे. ब्लाऊज पण मी एका दिवसात शिवून घेतलेला, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं एरीज ब्युटिक म्हणून कुडाळ आहे, तिथून मला आमच्या नेटिव्हच्या इथे त्या मुलीने मला शिवून पाठवलेला होता. खूप सुंदर असा ब्लाऊज शिवलेला आहे तिने. आणि आता मी माझा पूर्ण लुक दाखवते. ह्याच्यावर मी मंगळसूत्र वेअर केलेला आहे. त्याच्यानंतर हा माझा गोल्डचा जो नेकलेस आहे, लक्ष्मीपूजनला असे ट्रॅडिशनल छान वाटतात, तर मी गोल्डचा इयरिंग, हा एक चोकर घातलेला आहे, कानात छोटेसे झुमके, कर्णवेल, हातात हिरव्या बांगड्या, कारण मराठमोळ्या लुक येतं मग हिरव्या बांगड्या घातल्यावर, आणि मोठी अशी टिकली लावलेली आहे. मी कधी एवढ्या मोठ्या टिकल्या लावत नाही, पण अशा पूर्ण गेटअप केल्यानंतर छान वाटतात. आणि <clears throat> त्यानंतर हेअरस्टाईल मेसी बन केलेला आहे मी. आणि आता मी तुम्हाला दाखवते अनिका आणि भूमिकाचा लुक. ही छान पर्पल कलरचा गरारा घातलेला आहे. हा मी तिला गेल्या वर्षी इंडियाला गेलेली तेव्हा घेतलेला होता. हा एक ड्रेस मी जपून जपून ठेवला होता की लक्ष्मीपूजनला यूज होईल म्हणून. तर हा बघा छान असा आहे आणि पॅटर्नही खूप छान आहे. बघू दाखव.
आणि ह्या अनिकाचा लेहंगा पण मी गेल्या वर्षी इंडियाला गेलेली तेव्हाच घेऊन ठेवलेला होता. तर तेव्हा तिला थोडा लॉंग होत होता आणि आता तिला बरोबर होतोय, पण थोडा कमरेला थोडा टाईट व्हायला लागलाय. असे केला, असे केला, असे केला, ये मस्त. आता आम्ही चौघही तुम्हाला कशा प्रकारे रेडी झालो आहोत ते एका फ्रेम मध्ये दाखवते.
Kokan family in U S A तर्फे
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या
खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी Diwali.
Happy Diwali.
तर आता सहा वाजलेले आहेत आणि मुहूर्त सुरू झालेला आहे. मी आता लक्ष्मी पूजा करायला बसलेली आहे. ह्या पण माझ्या दोन लक्ष्मी बसलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला मी माझी आरास दाखवते. तर या आणि तिथे हा आहे बाप्पाचा कलश, लक्ष्मी माता, गणपती, लक्ष्मी माता गणपती इथे ठेवलेला आहे मी. विडा म्हणजे गणेश पूजा, त्यानंतर पाच फळं ठेवलेली आहेत, सगळा फराळ ठेवलेला आहे. इथे स्त्री यंत्र जे बोलतात ते ल लक्ष्मी यंत्र जे आहे तर ह्याची पूजा करण्यासाठी हे मी इथे बुक ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जे आपल्याकडे सोनं आहे, कार्ड आहे, त्या सगळ्या गोष्टीची आपण पूजा करतो ते ठेवलेलं आहे. इथे ठेवलेला आहे बाप्पासाठी प्रसाद, इथे केलेला आहे पंचामृत. त्यानंतर मेन असते ती म्हणजे आज झाडूची पूजा. तर अशा प्रकारे आज ही माझी आरास आहे आणि आता मी पूजेला सुरुवात करते. ओम श्री महालक्ष्मी माते की जय. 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 श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी माते की जय. महालक्ष्मी माते की जय. ओम ओम श्री महालक्ष्मी देवेभ्यो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवेभ्यो नमः. ओम. माझी आता पूजा संपन्न झाली. आता मी लक्ष्मीची कथा वाचते.
ऐका ऐका भाविको भक्तजनो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुष्य संतती होते, मनाची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीची नावे अनेक, रूपे अनेक आहेत, अनेक आहेत. कैलासातील पार्वती, श्री शब्दातील सिंधू कन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकाची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंद्रवनातील चंद्र, चंपकवनातील विरजा. आपण त्या राजाच्या राजगृहात राहावे, आपण राजा प्रजेला अधिक सुख देईल. गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती खाऊन टाकेल. राग सूरजचंद्रिकेच्या पोटात रटमटत होता, म्हणून श्यामबालेला कोणीच विचारले नाही. तिचा अपमानच झाला, परंतु ती आईवर रागावली नाही. ती तिथून निघाली. निघताना तिने तिथले माझी आता कथा वाचून झाली आणि मी आता आरती करून घेते. आता माझी एक फ्रेंड येणार आहे, ती आल्यानंतर आम्ही मोठी आरती करू, म्हणजे गणपतीची वगैरे. पण आता कथा वाचल्यामुळे मला ही आरती करावी लागेल आता, तर ती आता करून घेते आणि ती आल्यानंतर पुन्हा आम्ही आरती करू.
हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
जय देवी जय देवी श्री लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे माते. श्री विष्णू कांते तव विश्वावरी सत्ता, स्थिरचल दौलत श्री लक्ष्मी व्रत करता करम प्रभृतिभिर्
देवै सदा वंदिता,
सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. आत्ता माझं Laxmi Pujan झालं आणि आता मेन म्हणजे घरातल्या लक्ष्मी म्हणजे माझ्या ह्या दोन मुली. तर मी दरवर्षी ह्या दोघांचं पूजा करून घेते, दोघांनाही आरती वगैरे करते आणि दोघांचीही पूजा करून घेते, कारण मेन म्हणजे त्या घरच्या लक्ष्मी आहेत. तर आता मी त्या दोघांची पूजा करून घेतो आम्ही दोघंही.
निका
कोणाला पाहिजे गिफ्ट? कोणाला? हे घे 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 घे.
येस.
ये घे. Welcome, चल welcome. तर आता पंत्या सगळीकडे लावून घेते. छान ताटात मी सजावट केलेली आहे पंत्यांची, तुम्ही बघू शकताय. बस. आता फायनली मी तुम्हाला डेकोरेशन कसं केलेलं आहे ते दाखवते. लक्ष्मी इथेच वास येतोय. तर सगळे पूजा वगैरे झाली. आम्ही माझी फ्रेंड आली, त्यानंतर आम्ही मस्त फोटो वगैरे काढले, थोडे फुलभाज्या पण हे केले, कारण पॅटिओमध्ये खूप जास्त थंडी होती. आता मी इथे प्रसाद वाढून घेते, देवाला नैवेद्य दाखवते.
नाही नाही.
तर आता नैवेद्य पहिल्यांदा मला नैवेद्य जो आहे केळीच्या पानात वाढायला मिळतोय, कारण मला इथे केळीचं पान मिळालं. माहिती नाही ते किती ओरिजिनल केळीचं आहे की नाही, पण बनाना लीफ म्हणूनच विकायला ठेवलेलं होतं. अशा प्रकारे कॅनडामध्ये आम्ही आमच्या पहिल्या वर्षीचं Laxmi Pujan खूप छान पद्धतीने साजरं केलं आणि त्यात करून माझी फ्रेंड आल्यामुळे व तिचे मिस्टर आल्यामुळे खूप छान वाटलं. म्हणजे असं कोण इंडियामध्ये कसं कोण नाही कोणतरी येतं, आपले रिलेटिव्ह असतात, फॅमिली तिथे असते, तर इथे अशी त्याची उणीव भासत नाही. कोण आलं घरी की खूप छान वाटतं. तर आम्ही खूप छान पद्धतीने अशी दिवाळी साजरी केली. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan Family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.